सध्या मार्केटमध्ये टोमॅटो भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि स्वस्त सुद्धा आहे परंतु हे टोमॅटो तर काही आपण दीर्घकाळ साठवू शकत नाही मग काय करायचं तर त्याची करायची टोमॅटो पावडर नमस्कार गृह विष्णू किचन मध्ये आपलं स्वागत आज आपण पाहतोय टोमॅटो पावडर याआधी सुद्धा आपण ओनियन पावडर म्हणजेच कांदा पावडर बीटरूट पावडर जर्जिरा पावडर पेरी पेरी मसाला या रेसिपी पाहिल्या मी जर त्या अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत त्या जरूर पहा आपण आज जी टोमॅटो पावडर करणार आहोत ना ती फक्त आरोग्याच्या दृष्टीनेच हितकारोग्य असं नाही तर सौंदर्याच्या दृष्टीने सुद्धा या टोमॅटो पावडर चे खूप सारे उपयोग हो आहेत म्हणजे आपण रोजच्या आयुष्यात टोमॅटो स्वयंपाकघरामध्ये ज्या ज्या ठिकाणी वापरतो ना त्या सर्व ठिकाणी ही टोमॅटो पावडर वापरता येते चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला करायला अतिशय सोपी कमीत कमी खर्चात होणारी टोमॅटो पावडर टोमॅटो पावडर बनवण्यासाठी आपल्याला दोन किलो लालबुंद कडक ताजे गावरान टोमॅटो घ्यायचेत गावरान टोमॅटो चवीला आंबट असतात म्हणून आपल्याला गावरान टोमॅटो घ्यायचे आता हे गावरान टोमॅटो आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आता या सर्व टोमॅटोचा देठाखालील भाग आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे कापून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आणि टोमॅटोचे चार भाग केल्यानंतर प्रत्येक फोडीमधील टोमॅटोमधील घरामधील ज्या बिया असतात ना त्या बिया आणि रस आपल्याला काढून टाकायचा पाहताय ना तुम्ही टोमॅटोच्या फोडी मी आतल्या बाजूनच अशा अगदी प्लेन करून घेतल्या सर्व बिया काढून टाकलेल्या आहेत टोमॅटोमध्ये ए आणि सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं जे केवळ रोगप्रतिकार शक्तीचं रक्षण करतं असं नाही तर डोळे आणि त्वचा यांच्या आरोग्याचंही रक्षण करतं टोमॅटोमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यानं पचनक्रिया व्यवस्थित पार पडते आणि एवढंच नाही तर टोमॅटो पावडरच्या वापरानं आपल्या त्वचेचं आरोग्यही सुधारतं टोमॅटो पावडरच्या वापरानं त्वचेवरील दाग जाऊन त्वचेला चकाकी येते आणि ब्लॅकहेड सुद्धा जाण्यास मदत होते आणि उन्हामुळे टॅन झालेली म्हणजे काळवंडलेली त्वचा देखील उजळते हे पा आपल्या सर्व टोमॅटोच्या चार चार, चार फोडी करून त्याच्या आतल्या सर्व बिया काढून झालेल्या आहेत मी टोमॅटोच्या बिया आणि रस काढण्यासाठी चार फोडी केल्या आहेत तुम्ही जर दोन फोडी करून बिया आणि रस काढलात तरी सुद्धा चालणार आहे आता हा जो काढून झालेला टोमॅटोचा रस आणि बिया आहेत हे आपण टोमॅटो पावडर साठी वापरणार नाही होत त्याचा तुम्ही इतर गोष्टींसाठी वापर करू शकता आता हे पहा आपण प्रत्येक टोमॅटोच्या चार, चार फोडी करून घेतलेल्या आहेत आता प्रत्येक फोडीच्या आपण तीन किंवा दोन फोडी करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे आपण जितक्या बारीक फोडी करू ना आपले टोमॅटो लवकर सुकणार आहेत म्हणून आपल्याला एका फोडीच्या दोन फोडी करायच्या हे पण आपल्या सर्व टोमॅटोच्या फोडी करून झालेल्या आहेत आता एका पसरत ताटामध्ये अथवा परातीमध्ये आपल्याला या फोडी अशा पद्धतीनं ठेवून घ्यायच्यात आणि आता आपल्याला हे टोमॅटो कडक उन्हामध्ये सुकून घ्यायचे तुम्हाला जर अशाच पद्धतीनं परातीमध्ये सुकून घ्यायचे असेल तसंही तुम्ही करू शकता परंतु मग काय होतं या टोमॅटोना पाणी सुटतं आणि मग आपल्याला तयार झालेल्या टोमॅटो पावडरचा एक उग्र असा दर्प यायला लागतो म्हणून हे पाय मी टोमॅटो पराती म्हणजे म्हणजे ताट्यामध्ये सुकून घेणार नाहीये तर हे पाय खाली सुती कापड अंथरलंय आणि त्यावर मी या टोमॅटोच्या फोडी पसरवून घेतलेल्या आहेत कापडावर फोडी पसरवून घेतल्यानंतर त्यावर पुन्हा एक कापड झाकण म्हणून घालायचंय आणि दिवसभर कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे टोमॅटोच्या फोडी सुकवून घ्यायच्यात आणि लक्षात ठेवा आपल्याला या टोमॅटोच्या फोडी उन्हामध्ये जितक्या शक्य असेल तितक्या पटकन सुकून घ्यायच्यात जर तुम्ही या टोमॅटोच्या फोडी सावलीमध्ये सुकवल्यात ना तर त्याला खूप कालावधी जातो आणि मग या फोडींना उग्र दर्प येतो हे पहा एक दिवस पूर्ण कडक उन्हामध्ये आपल्या फोडी अशा प्रकारे निम्म्या सुकल्या आहेत आणि म्हणून त्या मी एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कडक उन्हामध्ये सुकवून घेतल्यात पहा बरं किती कडकडीत सुकल्यात आवाज तर आहे का ऐकल्यात कड़ ना आवाज सुकल्यात ना अगदी कडकडीत आणि आत्ता जरी या फोडी तुम्हाला अगदी काळपट दिसत असतील ना परंतु पावडर केल्यानंतर त्या इतक्या काळपट दिसणार आहेत आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडलं आहे आणि मिक्सरवर आपल्याला या फोडी फिरवून आहेत म्हणजे त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे अगदी जेम तेम अर्धा मिनिटामध्येच याची बारीक फाईन अशी पावडर तयार होते हे पहा आपली पावडर तयार झाली आहे पाहिलेत ना आपल्या टोमॅटोच्या फोडी सुकल्यानंतर किती काळपट दिसत होत्या आणि त्यांची पावडर पहा कशी झाली आहे ते आणि सगळीकडे टोमॅटोचा आंबट आरुमाई दरवतोय तयार झालेली टोमॅटो पावडर आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि नंतर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया आत्ता आपण अगदी छोट्या प्रमाणामध्ये ही पावडर तयार केली आहे तुम्हाला जर अगदी खूप मोठ्या प्रमाणावर ही पावडर तयार करायची असेल ना तर काय करायचं आपण ही टोमॅटो पावडर सुकलेले हर्ब्स किंवा सुकलेले मसाले यांच्याबरोबर ठेवायचे आणि त्यामध्ये डबीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे म्हणजे टोमॅटो पावडरमध्ये मॉइश्चर तयार होत नाही आणि इतर मसाल्यांप्रमाणेच सहा ते आठ महिन्यानंतर या टोमॅटो पावडरचा रंग देखील थोडासा फिका व्हायला लागतो म्हणून जर तुम्हाला ही फ्रीजमध्ये ठेवणं शक्य असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आता यातील थोडीशी पावडर मी तुम्हाला पाण्यामध्ये मिक्स करून दाखवतो पहा बरं किती लाल चुटूक रंग आला आहे ते या टोमॅटो पावडरपासून आपण टोमॅटो तर करू शकतो परंतु जिथे जिथे आपण रोजच्या आयुष्यामध्ये टोमॅटोचा वापर करतो ना त्या सर्व ठिकाणी आपण ही टोमॅटो पावडर वापरू शकतो म्हणजे पिझ्झा बर्गर पास्ता सूप पातळभाज्या सुक्या भाज्या चिप्स कुरकुरे हे पाय माझ्याकडे पोह्यांचे मिरगुंड आहेत त्यामध्ये मी टोमॅटोची पावडर मिक्स केली आहे त्याचप्रमाणे हे पहा आपण कांदा पावडर ओनियन पावडर आणि बीटरूट पावडर पेरी पेरी मसाला यांच्या रेसिपीसुद्धा केलेल्या आहेत त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत ते जरूर पहा तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हो तुम्ही जर अजूनही गृहविष्णू किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा ऑल सिलेक्ट करा म्हणजे माझ्या नवनवीन ना। रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद